नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25बद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. कुठल्या प्रकारच्या पत्र आहे आणि काय माहिती आहे सविस्तर सांगतो बघा. पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार, सेक्टर नंबर 5, शांतीनगर गार्डन, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे. मित्रांनो, सर्वात आधी हे सांगतो, हे पत्र आता कुठल्या ग्रुपला आलं हे मला नाही माहिती, परंतु सर्वात आधी माझ्या मित्रांनी मला पाठवलं, म्हणून मी यावर आता तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगतो. आणि आता बऱ्याच ग्रुपला व्हायरल होत आहे, परंतु आपला जो मित्र आहे मीरा भाईंदरला, त्यांनी हे ऑफिशियल पत्र आपल्याला आधीच पाठवलं सकाळी. आणि बघा, तारीख भली याच्यावरती 4/2/2025 आहे, परंतु 26 तारखेला ही माहिती देण्यात आलेली आहे, मंजूर हजर व रिक्त पदे. तर बघूया सविस्तर काय माहिती आहे. बघा, जावक क्रमांक पोलीस आस्थापना मीरा भाईंदर वसई विरार आस्थापना 1, मंजूर हजर रिक्त पदे 26/2025. म्हणजेच मित्रांनो, हे 2 दिवसाआधीचं पत्र आहे. प्रति कार्यालय अधीक्षक, कार्यासन क्रमांक 6. मित्रांनो, यामध्ये माहिती अधिकार नाही आहे. हे पत्र जेव्हा DG ऑफिसला पाठवण्यात येते तर समजून चला की पोलीस भरतीच्या हालचाली कुठे ना कुठे सुरू आहे, त्यामुळेच ही माहिती DG ऑफिसला देण्यात येते. तर मित्रांनो बघा, कार्यासन क्रमांक 6, पोलीस महासंचालक कार्यालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. संदर्भ आहे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील पत्र क्रमांक पोलीस महासंचालक 6 मंजूर हजर रिक्त पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजेच की ASI 138 2016 21/6/2021. विषय आहे पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल ते ASI यांच्या मंजूर हजर व रिक्त पदांचा मासिक अहवाल पाठवण्याबाबत. तर मित्रांनो, हा मासिक अहवाल आहे की जानेवारी 2025पर्यंतची मंजूर हजर व रिक्त पदे. उपरोक्त संदर्भ विषय सादर करण्यात येते की मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवर पोलीस अंमलदार यांची माहे जानेवारी 2025ची मंजूर हजर रिक्त पदाबाबतची माहिती खालील विवरणपत्रामध्ये सादर करण्यात येत आहे. तर बघा, पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार रिक्त पदे 1 ते 4 अनुक्रमांक आणि चालकचे 1 ते 3 अनुक्रमांक. बघा, पदांचे नाव, मंजूर पदे, हजर पदे, रिक्त पदे. तर बघू शकता, मंजूर पदे आहेत एकूण 3985, ज्यामध्ये हजर पदे आहेत 3007 आणि एकूण रिक्त पदे आहे 978. तर क्रमवारीने पदं सांगतो तुम्हाला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच ASI यांची मंजूर पदे आहे 351 आणि ज्यामध्ये पुरुष आहे हजर पदे 243 आणि महिला 7 अशी एकूण 250 पदे आहे. पोलीस हवालदार म्हणजेच हेड कॉन्स्टेबल 980 पदे मंजूर आहेत, ज्यामध्ये पुरुष आहे 735 आणि हजर पदे आहे महिला 99 अशी एकूण 834 पदे आणि रिक्त आहे 146. पोलीस नाईक हे पद मृतसंवर्ग आहे, परंतु यामध्ये आता पुरुष जे आहे सध्या कार्यरत हे 30 पदे आहेत आणि एकूण 30 आणि हे 30चे 30ही प्लसमध्ये आहे. म्हणजेच की मित्रांनो, हे पद मृतसंवर्ग आहे, सध्या पोलीस नाईक हे पद रद्द करण्यात आलेलं आहे. नंबर 4चे आहे पोलीस शिपाई 2536, ज्यामध्ये पुरुष आहे 1380 आणि महिला आहे 503, एकूण आहे 1883 आणि रिक्त आहे 653 पदे. हे फक्त पोलीस शिपाईची.
आता चालक संवर्गातील बघूया. तर मित्रांनो, यामध्ये एकूण अ 3867, 2388, 609, 2997, 870 हे झाली 870 पदे एकूण रिक्त पोलीस शिपाई संवर्गातील, म्हणजेच ASI पदपर्यंत. आणि दुसरा आहे चालक, ज्यामध्ये चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजे ASI मंजूर पदे आहे 11 आणि यामध्ये टोटल रिक्त पदे आहेत पुरुष आणि महिला सर्व मिळून. चालक पोलीस हवालदार म्हणजे हेच कॉन्स्टेबल ही 17ची 17 पदे रिक्त आहेत. चालक पोलीस शिपाई 90, ज्यामध्ये पुरुष 9 आणि महिला 1, 10 पदे एकूण आणि 80 पदे रिक्त आहे, म्हणजेच की 10च पदं कार्यरत आहे. एकूण ब 118 मंजूर पदे चालकची आणि पुरुष 9, महिला 1 आणि एकूण 10 असे 108 पदे ही फक्त चालक संवर्गातील. तर मित्रांनो, असे एकंदरीत अ व ब शिपाई आणि चालक मिळून जर आपण माहिती घेतली तर एकूण मंजूर पदे आहे 3985, ज्यामध्ये पुरुष आहेत 2397 आणि हजर पदे आहे 610 आणि एकूण आहे 3007, म्हणजेच की हजर पदे. तर मित्रांनो, याच्यामध्ये टोटल 978 पदे हे मीरा भाईंदर वसई विरारमध्ये माहे जानेवारीपर्यंतची रिक्त पदे आहे. तर आता डिसेंबरपर्यंत परत पदे रिक्त होतील. जर 2024-25ची शासनाने एकत्रित भरती राबवली तर यामध्ये आणखी काही पदे वाढ होऊ शकतात. आणि सद्यस्थितीने हे जानेवारीपर्यंतची माहिती दिलेली आहे यांनी, म्हणजेच की 2024 आणि 25ची ही टोटल 978 पदांची भरती ही मीरा भाईंदर वसई विरारमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, जर डिसेंबरपर्यंतची पदे ॲड केली तर हा आकडा अजून वाढू शकतो. आणि मित्रांनो, या प्रकारे जेव्हा पत्र येतात या बेसवरच मी सांगत आहे. तुम्ही पाहिलं असेल भरतीच्या आधी, GRच्या आधी ह्या परिपत्रक येतात की कुठल्या आयुक्तालयात किती जागा खाली आहे. आणि हे RTI नाही आहे, यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की अप्पर पोलीस महासंचालकाला हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाकडून. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. हे पत्र जर तुम्हाला वाटत असेल पाहिजे तर आपल्या Helping MK Telegram channel जे आहेत, म्हणजे आपलं पोलीस भरती 15,000 या ठिकाणी मी टाकून देईल. आणि अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. जर आपला चॅनल असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असली तर. पोलीस.